विचार करा, लोकांच्या सुरक्षेसाठी नेमलेले पोलीसच जर चोरीच्या मार्गाला लागले तर सामान्य माणसानं न्यायाची अपेक्षा कुणाकडून करायची? बीड जिल्ह्यातून असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला. ऑनलाईन जुगाराच्या आहारी गेलेल्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाने चोरीचा मार्ग स्वीकारत कायद्याचा धाक बाजूला ठेवला आणि स्वतःच गुन्हेगारीच्या दलदलीत जाऊन बुडाला. या घटनेमुळे बीड जिल्ह्यात पोलीस खात्यामध्ये मोठा संताप उमटत आहे. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. अमित मधुकर सुतार हे नाव बीड पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून ओळखलं जात होतं. मात्र ऑनलाईन जुगाराच्या नशेमुळं त्यांनी स्वतःची सर्व मर्यादा ओलांडली. ड्रीम 11, रमीसारख्या ॲप्सवर मोठे पैसे लावून पराभवाचा सामना केल्यानंतर त्यांनी काही व्यक्तींना फसवून कर्ज उभं केलं. कर्ज फेडता आलं नाही म्हणून सुतार यांनी सरळ चोरी करण्याचा निर्णय घेतला. ही केवळ वैयक्तिक नैतिक अंधपतनाची बाब नसून संपूर्ण पोलीस खात्याची प्रतिमा डागाळणारी घटना ठरली आहे. या घटनेचा धक्कादायक भाग म्हणजे सुतार यांनी पहिली चोरी पोलीस अधीक्षक कार्यालयातूनच झाली होती. 2024मध्ये त्यांनी इन्व्हर्टरसाठी लागणाऱ्या तब्बल 58 बॅटऱ्या कार्यालयातून लंपास केल्या. या घटनेमुळे पोलीस यंत्रणेतच खळबळ उडाली होती. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आले होते. परंतु इतक्यावरच न थांबता त्यांनी आणखीन गंभीर पाऊल उचललं. सुतार यांनी काही दिवसांपूर्वी दोन इतर साथीदारांसोबत मिळून 7 दुचाकी चोरल्या. चोरी करून पोलिसांना गाफील ठेवण्याचा प्रयत्न करत असतानाच अखेर त्यांची गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी अटक केली. या प्रकरणात अधिक तपास सुरू आहे. सुतार यांच्यावर आधीच एक गुन्हा दाखल असतानाही ते जामिनावर बाहेर होते. मात्र आता पुन्हा चोरी करताना सापडल्यानं त्यांच्या विरोधातील कारवाई अधिक कठोर होण्याची शक्यता आहे. सुतार यांचा ऑनलाईन जुगार, मोबाईल गेम्स आणि दारू यांचा छंद इतका वाढला होता की त्यांनी स्वतःच्या आर्थिक अडचणींसाठी गुन्हेगारीचा मार्ग निवडला. हे केवळ वैयक्तिक पतन नव्हे, तर एक प्रकारची सामाजिक जबाबदारी टाळणारी वृत्ती होती. सरकारी खात्यात काम करणाऱ्या व्यक्तीकडून अशी वागणूक अपेक्षितच नसते. विशेषतः जेव्हा ती व्यक्ती पोलीस खात्यात असेल तेव्हा त्याच्याकडून चारित्र्य, प्रामाणिकपणा आणि कायद्याची निष्ठा अपेक्षित असते. या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातील पोलीस खात्याबद्दल नागरिकांमध्ये रोष वाढलाय. कायदा रक्षकच गुन्हेगार ठरत असेल तर मग सामान्य जनतेचा न्याय व्यवस्था आणि सुरक्षेवर विश्वास उडणार तरी कसा?
सुतार यांच्यासारख्या पोलीस अधिकाऱ्यांमुळे संपूर्ण खात्याची प्रतिमा मलिन होते. नागरिकांमध्ये विश्वासाची जी नाजूक दोरी असते ती अशा घटनांनी तुटून जाते. अशा घटनांनंतर केवळ संबंधित कर्मचाऱ्याला शिक्षा देणे पुरेसे नाही, तर पोलीस खात्यातील अंतर्गत नियंत्रण यंत्रणा अधिक बळकट करणे गरजेचं आहे. सुतार यांच्या विरोधात आधीच बॅटरी चोरीचा गुन्हा दाखल असूनही ते जामिनावर बाहेर राहिले आणि पुन्हा एकदा चोरीचा प्रकार केला. ही बाब पोलीस प्रशासनातील आत्मपरीक्षणाची वेळ आहे. अशा कर्मचाऱ्यांना वेळेवर बडतर्फ करणे, त्यांच्या आर्थिक व्यवहाराची चौकशी करणे आणि मानसिक आरोग्य तपासणीसारखी यंत्रणा उभारणे आज गरजेचं झालं आहे. अशा घटना केवळ व्यक्तिगत पतनाचा द्योतक नाहीत, तर त्या सामाजिक अंधपतनाचाही दार उघडतात. सरकारी सेवेत असताना व्यक्तींनी जर स्वतःची जबाबदारी, नीतिमत्ता आणि कायद्याची मर्यादा सोडून दिली तर त्या समाजावर गंभीर परिणाम होतात. सुतार यांच्यासारख्या कर्मचाऱ्याकडून प्रेरणा मिळण्याऐवजी अपप्रवृत्ती बळावण्याची भीती आहे. कायद्याची रक्षा करणारा व्यक्ती जर कायद्याचा भंग करत असेल तर ही अतिशय गंभीर बाब आहे. यावर तातडीने कठोर कारवाई न केल्यास पुढे अनेक सुतार तयार होऊ शकतात. त्यामुळेच या प्रकरणात केवळ कायदेशीर कारवाई न करता सार्वजनिकरित्या एक आदर्श शिक्षा देणं गरजेचं आहे. सुतार यांच्यासारख्या पोलीस अधिकारी जुगाराच्या नशेमुळे चोर बनतो हे केवळ वैयक्तिक अंधपतन नसून संपूर्ण व्यवस्थेच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतो. आता वेळ आली आहे ही घटना गांभीर्याने विचार करून पोलीस खात्याच्या कार्यपद्धतीत मूलभूत सुधारणा कराव्यात. कारण रक्षकच जर भक्षक बनले तर समाजाचं काय, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
आ?
थायरॉइडची.